ठाणे महानगरपालिकेच्या वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचे कार्यालय महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते धर्मवीर आनंद दिघे सभागृहात उद्घाटन करण्यात आले. मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची हे यंदाचे ब्रीदवाक्य आहे. 10 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या या मॅरेथॉनसाठी मुंबई, ठाणे आणि महाराष्ट्रातून स्पर्धक सहभागी होणार आहेत. या कार्यालयात स्पर्धकांना नोंदणी, मार्गदर्शन, चेस्ट नंबर आणि अर्ज वाटपाची सुविधा उपलब्ध आहे. 6 वर्षानंतर होणाऱ्या या स्पर्धेत शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेलिब्रिटी आणि 30 हजाराहून अधिक नागरिक सहभागी होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने यावे असे आवाहन आयुक्तांकडून करण्यात आले आहे.
या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे, त्याला त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. जे प्रथम पारितोषिक आहे तो 1 लाख रुपयाचा आहे. साधारणतः 10.5 लाख रुपयापेक्षा जास्तीचे आपण यामध्ये विविध पारितोषिक यामध्ये ठेवलं आहे. विविध गट आहे यामध्ये, पुरुषांचा अर्ध मॅरेथॉन, महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन, त्याच्यानंतर 12 वर्ष खालील वयोगटाचे आपले स्टुडंट्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सिनियर सिटीजन आहेत. यावेळी आपण अधिकाऱ्यांचा गट केला आहे. तसेच आपले जे आजी माजी सन्मानित पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक गट केला आहे. हेतू याचा एकच आहे की ठाणे इथे साधारणतः आपला जे आरोग्यविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे, क्रीडाविषयक जागरूकता आहे ती वाढली पाहिजे आणि एक आपली प्रथा परंपरा जे अनेक वर्षापासून चालू होती 2019 पर्यंत, नंतर कोविड आला, विविध बदल झाले आणि त्याच्यामुळे त्यामध्ये खंड पडला, त्याला पुन्हा सुरू करणे हा याच्या मागचा हेतू होता.
सर, सहभागी कोण कोण होणार आहे? निमंत्रित कोणा केलं आपण या मॅरेथॉनला करणार आहोत निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून?
निमंत्रित जसा मी सांगितलं, पार्टिसिपंट्स यामध्ये 30,000 पेक्षा जास्त आपले नागरिक आहेत. तसेच यामध्ये विविध सेलिब्रिटीज आहेत, ते पार्टिसिपेट करणार. आपल्याकडचे जे सन्मानित पदाधिकारी आहेत तेही यामध्ये सहभागी होणार. शाळेचे स्टुडंट्स यांना आपण विशेषरित्या यामध्ये प्रमोट करत आहे, प्रोत्साहित करत आहोत. आता आपल्याकडे जवळपास 24-25 दिवस शिल्लक आहेत. यामध्ये print media, electronic media, social media याच्या माध्यमातून याच्याबद्दल आपण जनजागृतीही तयार करणार आहे.
यावर्षी मॅरेथॉन स्पेशल काय असणार आहे? खास असं काय असणार आहे का? वेगळं काय असणार आहे का?
मॅरेथॉन 6 वर्ष नंतर होत आहे, हाच एक वेगळापण आहे यामध्ये. दुसरा, यामध्ये रूट सिलेक्ट करत असताना आपण फार सावध आहोत की रूटमुळे ना आपले वाहतूकला अडथळा नाही झाला पाहिजे आणि तसेच वाहतुकीमुळे जे आपले धावक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या इजा नाही पोहोचली पाहिजे, त्रुटी नाही राहिली पाहिजे. हा जे एकंदरीत आपला रूट आहे त्या संपूर्ण रूटची डागडुजी करणे, तिथे थोडासा सुशोभीकरण करणे, तिथे काही अतिक्रमण असेल तर तो काढणे, ही कारवाईसुद्धा महापालिका पुढील 2-3 आठवड्यामध्ये कंप्लीट करणार आहे.
सर, आवाहन करा.
सर, साधारण आपलं बजेट किती असणार या मॅरेथॉनला साधारण?
बजेट यामध्ये मुख्यतः आमचा जे कॅल्क्युलेशन आहे, मोठ्या प्रमाणावर आपण जे प्रायोजक आहेत त्यांना आपण यामध्ये प्रेरित आणि प्रोत्साहित करत आहोत समावेशित होण्यासाठी. महापालिकेकडून फारसा आपण निधी यामध्ये खर्च करणार नाही. आमच्याकडे चांगले स्पॉन्सर्स आहेत आणि त्या स्पॉन्सर्सची मदतीने याचं आयोजन, पारितोषिकचा खर्च, बाकी सगळी गोष्टी आपण यामध्ये भरवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये काही आपली कमतरता राहिली तर त्याच्यासाठी निश्चित आपण बजेट प्रोव्हिजन करून ठेवलं आहे.
सर, आवाहन करा नागरिकांना.
माझ्याकडून ठाणे सिटीचे सगळे जे आरोग्याचे प्रती जागरूक नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, पुरुष आहेत, यंग आपल्याकडचे अडल्ट्स आहेत, आपले स्टुडंट्स आहेत, सर्वांना माझ्याकडून खूप विनम्र आणि प्रोत्साहक असा आवाहन आहे की त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा या आयोजनाला आणि यामध्ये सहभागी व्हावा.